हॅलो गाईज, तर आज मी खूप दिवसांनी ब्लॉग करतो. ब्लॉग करायचे म्हणून कात्रजला तो कात्रजला गेल्यानंतर आपले मित्र येस तोपर्यंत मी आपल्या कानातला मळ काढतो. मळ काढणारा म्हणतो आ कर. आ केल्यानंतर मग तोपर्यंत आपले मित्र येतात. मित्र आल्यानंतर मग अ, कोंढवा साईडला जातो. कोंढवा साईडला गेल्यानंतर मॅपवर बघतो, कारण की रोड चुकलेला असतो. चुकता चुकता आम्ही फायनली मग तिथं पोचतो. पोचता पोचल्यानंतर मग मित्र येतो. मित्राचं काम झालेलं असतं, तो मला सांगत असतो आतमध्ये काय काय झालं. तर आम्ही एका बिल्डिंगपाशी जातो. बिल्डिंगपाशी गेल्यानंतर रील काढतो. रील काढल्यानंतर आम्ही कॅम्प साईडला जातो. कॅम्प साईडला गेल्यानंतर तिथं आम्ही तिथला पण आम्ही रस्ता चुकतो. रस्ता चुकल्यानंतर एका माणसाला विचारतो, तर तो सांगतो. मग सांगितल्यानंतर आम्ही फायनल कॅम्पमध्ये जातो आतमध्ये कपडे घेण्यासाठी. कप कपडे घेण्यासाठी आत गेल्यानंतर मग तिथला एक जण म्हणतो की अ, सहाशे रुपये शर्ट म्हणून आम्ही तिथं घेत नाही. आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये जातो. दुसऱ्या दुकानामध्ये गेल्यानंतर आम्हाला तिथं तीनशे रुपयाला शर्ट, टी शर्ट भेटतात. मग तिथं भेटल्यानंतर आम्ही घरी येताना आम्हाला पोलीस पकडतात, कारण की ट्रिपल सीट असल्यामुळे आम्ही तिथनी पावती फाडून घरी. फुल व्हिडिओ अपलोड झालेला आहे, जाऊन बघू शकता.